विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता आठवी इंग्लिशमधील 2.3 The Little River ही एक कविता आहे, तिचा English Workshop आज आपण या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. क्वेश्चन 1A आहे, Name the following from the poem. कवितेतून खालील बाबींची नावे लिहा अशा अर्थाचा हा प्रश्न आहे. त्यातील पहिला आहे टू ट्रीज. कवितेमध्ये उल्लेख आलेले दोन झाडं आहेत, त्यांची नावं आपल्याला इथे द्यायची आहेत. तर आपण कविता वाचली तर आपल्या लक्षात येईल, मँगो अँड पाम्स ही दोन झाडांचा उल्लेख कवितेमध्ये आलेला आहे, त्यांची नावे आपण इथे लिहिलेली आहेत. यानंतर टू ॲनिमल्स, कवितेमध्ये उल्लेख आलेले दोन प्राणी कोणते, त्यांची नावं द्यायची आहेत. तर काऊज अँड जॅकल्स ही नावं आलेली आहेत प्राण्यांची, ती आपण लिहिलेली आहेत. टू सीझन्स, दोन ऋतू, कवितेमध्ये समर अँड रेनी सीझन हे दोन ऋतू आलेले आहेत, त्यांची नावं आपण लिहिलेली आहेत. यानंतर टू नॉन इंग्लिश वर्ड्स, असे शब्द जे इंग्रजी नाही आहेत असे शब्दसुद्धा कवितेमध्ये आलेले आहेत, ते आहेत आषाढ आणि गमछा. हे दोन शब्द इंग्रजी नसलेले कवितेत आलेले आहेत, ते आपण इथे लिहिलेले आहेत. पाचवा आहे two different timings of the day, दिवसामधील दोन वेगवेगळ्या वेळा यांची नावंसुद्धा कवितेमध्ये आलेली आहेत, ते आहेत डस्क अँड डॉन. असे या दोन वेगवेगळ्या वेळा आहेत दिवसामधल्या ज्यांचा उल्लेख कवितेमध्ये आलेला आहे. तर या पहिल्या प्रश्नामध्ये कवितेमध्ये उल्लेखलेल्या दोन दोन गोष्टींची नावे लिहून आपण हा प्रश्न सोडवलेला आहे. पुढे पाहूया. क्वेश्चन बी आहे, Pick from the poem words that describe sounds. आवाजाचे वर्णन करणारे शब्द कवितेतील आपल्याला शोधून लिहायचे आहेत. हे शब्द समूह आहेत आणि हे विशिष्ट आवाजांचं वर्णन करतात. त्यातला पहिला आपल्याला लिहिता येईल चर्पिंग ऑफ मैनाज, दुसरा आहे जॅकल्स हॉल, तिसरा आहे बॅबलिंग साऊंड्स आणि चौथा आहे टोरेंट स्वर्ल्स. तर हे चारही शब्दसमूह वेगवेगळ्या आवाजांचं वर्णन करतात, कवितेमध्ये आलेले आहेत, ते शोधून आपण या ठिकाणी लिहिलेले आहेत. क्वेश्चन सी आहे, Pick out words that describe the flow of the river water. पाण्याचा जो प्रवाह आहे त्याचं वर्णन करणारे किंवा त्याच्या संदर्भात आलेले असे शब्द किंवा शब्दसमूह आपल्याला कवितेमधून शोधून लिहायचे आहेत. यातील आपला पहिला जो शब्द आलेला आहे पाण्याच्या प्रवाहाचं वर्णन करणारा, तो आहे मिंडर्स. म्हणजे नागमोडी वळणाने जेव्हा नदी पुढे पुढे जाते त्याला आपण मिंडर्स असं म्हणतो. यानंतर स्ट्रॉंग करंट हा सुद्धा शब्दप्रवाहाच्या संदर्भात नदीच्या प्रवाहाच्या संदर्भात आलेला हा शब्दसमूह आहे. त्यानंतर इन स्पेट म्हणजे अचानक नदीला पूर येतो, त्याचं वर्णन इन स्पेट असं आलेलं आहे कवितेमध्ये. आणि मॅडी टोरंट हा एक शब्द आलेला आहे. हे सर्व शब्द नदीच्या प्रवाहाशी संबंधात आहेत, ते शोधून आपण इथे लिहिलेले आहेत. पुढे क्वेश्चन 2A आहे, find out 5 lines from the poem that contain the figure of speech alliteration. इथे आपल्याला कवितेतील 5 ओळी अशा शोधून लिहायच्या आहेत की ज्याच्यामध्ये ॲलिट्रेशन हा फिगर ऑफ स्पीच आलेला आहे. ॲलिट्रेशन म्हणजे पुनरावृत्ती असते, विशिष्ट ध्वनी पुन्हा पुन्हा त्या वाक्यामध्ये येतो तेव्हा ॲलिट्रेशन हा अलंकार होतो. तर तशा ओळी या कवितेमध्ये आलेल्या आहेत, अशा 5 ओळी आपल्याला शोधून लिहायच्या आहेत. प्रश्नामधील दुसरं वाक्य आहे, underline the initial sound of words repeat in each of the lines. त्या कवितेमधील त्या ओळीमध्ये जो शब्द किंवा जो उच्चार, जो आवाज पुन्हा पुन्हा येतोय शब्दांमध्ये, त्याला आपल्याला अंडरलाईन सुद्धा करायची आहे. तर अशी पहिली ओळ आहे, at dusk and dawn their bath is done. इथे डी डी the ड हा उच्चार पुन्हा पुन्हा आलेला आहे. दुसरी आहे, the deep wash clothes to trap small fish. To आणि ट्रॅप याच्यामध्ये ट ट हा उच्चार पुन्हा पुन्हा येतो, इथे सुद्धा ॲलिट्रेशन फिगर ऑफ स्पीच आलेला आहे. थर्ड आहे, and cows and cats can cross with ease. इथे क हा ध्वनी वारंवार येतो, प्रत्येक ठिकाणी आपण अंडरलाईन सुद्धा केलेली आहे. फोर्थ आहे, no sign of slime the sand shine bright. इथे स हा उच्चार पुन्हा पुन्हा आलेला आहे, हा ध्वनी पुन्हा पुन्हा आलेला आहे. आणि फिफ्थ आहे, girls and boys bath close to the bank. इथे ब बॉईजमध्ये, बाथमध्ये आणि बँकमध्ये ब हा ध्वनी वारंवार रिपीट झालेला आहे. अशा पद्धतीने कवितेतील या 5 ओळींमध्ये ॲलिट्रेशन हा फिगर ऑफ स्पीच आलेला आहे आणि त्याच्यामध्ये जो ध्वनी पुनरावृत्त होत आहे त्यांना आपण अंडरलाईन सुद्धा केलेली आहे. क्वेश्चन बी आहे, pick out 4 lines that contain the figure of speech onomatopoeia. Onomatopoeia हा ध्वनी अनुकरणात्मक अलंकार असतो. या अलंकारामध्ये ध्वनी किंवा आवाज व्यक्त करणारे शब्द काव्यपंक्तीत वापरलेले असतात. एखादी गोष्ट आणि ती गोष्ट कोणता ध्वनी निर्माण करते याचं वर्णन आलेलं असतं. तर अशा प्रकारच्या ज्या ओळी या कवितेत आलेल्या आहेत त्या आपल्याला शोधून इथे लिहायच्या आहेत. याच्यामध्ये पहिली ओळ आहे, chirping mynas through that sight. इथे मैनांचा जो आवाज होतो, मैना पक्षाचा, त्याला चर्पिंग हा आवाजाचा शब्द जोडून हा ॲनोमोटोपोइया अलंकार वापरलेला आहे. त्यानंतर the jackal's howl is heard there at night. जॅकल्सचं होल करणं, ओरडणं रात्री तिथे ऐकू येतं. इथे सुद्धा ध्वनीचा उपयोग करणारे शब्द वापरून ॲनोमोटोपोइया हा फिगर ऑफ स्पीच वापरलेला आहे. त्यानंतर the air is rife with babbling sounds आणि शेवटी आहे as the muddy torrent swirls around. अशा पद्धतीने वेगवेगळे ध्वनी निर्मिती करणारे शब्द आणि त्यांचं वर्णन या अलंकारामध्ये केलं जातं. असा हा ॲनोमोटोपोइया हा अलंकार आहे, फिगर ऑफ स्पीच आहे आणि तो ज्या ओळींमध्ये कवितेत वापरलेला आहे अशा चार कवितेतल्या ओळी आपण शोधून इथे लिहिलेल्या आहेत. पुढे क्वेश्चन 3 आहे rearrange the words in alphabetical order. इथे आपल्याला काही शब्द दिलेले आहेत सिरियली आणि ते मिक्स केलेले आहेत, त्यांना आपल्याला अल्फाबेटिकली लावायचं आहे. तर आपण डिक्शनरीमध्ये ज्या पद्धतीने अल्फाबेटिकली शब्द लावलेले असतात तसेच इथं लावावे लागतील. इथे पहिल्या याच्यामध्ये सर्व शब्द एस वरून सुरू होतात. अशा वेळी आपण दुसरं अक्षर आहे त्याचा अल्फाबेटिकल क्रम लावायचा असतो. दुसरंही अक्षर समान असेल तर तिसरा अक्षराचा क्रम पाहायचा. अशा पद्धतीने आपल्याला एक एक अक्षर पुढे सरकत सर्व शब्दांचा अल्फाबेटिकल ऑर्डर मिळते. तर इथे पहिल्या प्रश्नामध्ये आपल्याला summer, sign, slime, sand, shade, stir, scour, sound, swirl, strong असे शब्द दिलेले आहेत. अल्फाबेटिकल ऑर्डर होईल sand, scour, shade, sign, slime, sound, stir, strong, summer आणि सुअल अशा पद्धतीने आपण अल्फाबेटिकल लावलेली आहे. इथे लक्षात येईल तुमच्या सँड हा शब्द प्रथम आलेला आहे आणि सुअल हा शेवटी आलेला आहे. दोन्हीमध्ये एस आहे, त्यामुळे सेकंड अक्षर जर आपण पाहिलं तर सँडमध्ये ए आहे आणि स्वलमध्ये डब्ल्यू आहे. म्हणजे पहिलं अक्षर सगळीकडे समान असल्यामुळे आपण दुसऱ्या अक्षराच्या आधारे अल्फाबेटिकल ऑर्डर लावू शकतो. दुसरा आहे banks, blossom, boys, bath, babbling. यांचा जर अल्फाबेटिकल क्रम लावला तर असा होईल बॅबलिंग, ब्लँक्स, बाथ, ब्लॉसम आणि बॉईज. पुढे तिसरा आहे this, though, to, throng, there, there, they, trap, torrent. आणि यांचा जर अल्फाबेटिकल क्रम लावला तर आपल्याला मिळेल there, there, they, though, throng, to, torrent आणि शेवटी मिळेल ट्रॅप. अशा पद्धतीने दिलेल्या सर्व शब्दांचा आपण अल्फाबेटिकल ऑर्डर इथे लावलेली आहे. यानंतर क्वेश्चन 4 आहे what aspects from the poem do the following phrases describe. इथे काही फ्रेजेस दिलेले आहेत, शब्दसमूह दिलेले आहेत. तर कवितेमध्ये हे शब्दसमूह कशाचं वर्णन करतात ते आपल्याला विचारलेलं आहे. पहिला शब्दसमूह किंवा पहिली फ्रेज आहे there cool shade.
त्यांची थंड सावली. तर कवितेमध्ये ते कशाचं वर्णन करतात? The phrase describes the cool shade of mango and palm groves. आंबा आणि पामची जी झाडं होती त्यांची थंड सावली याचं वर्णन ते कवितेत करत आहे. दुसरं आहे ओनली नी डीप, फक्त गुडघ्यापर्यंत खोल. The phrase describes the water in the river which is only knee deep during the summer. उन्हाळ्यामध्ये नदीचं पाणी हे गुडघ्या इतकंच खोल असतं, म्हणजे अतिशय कमी पाणी नदीमध्ये असतं. अशा अर्थाने, अशा संदर्भाने हा शब्दसमूह कवितेमध्ये आलेला आहे. पुढे आहे housework on the river bank, household work of wives. बायका नदीच्या किनारी खेडेगावामध्ये कपडे धुण्यासाठी वगैरे जातात, तर नदीच्या किनारी हे जे बायकांचं काम चालतं त्या संदर्भामध्ये housework of the river bank असा शब्दसमूह कवितेमध्ये आलेला आहे. पुढे आहे इन्स्पेट, हा शब्दसमूह कवितेमध्ये आलेला आहे आणि त्याचा अर्थ कवितेच्या संदर्भामध्ये रिव्हर्स फ्लड, नदीला येणारा पूर असा आहे. राईफ विथ साऊंड्स हा हवेसाठी आलेला शब्दसमूह आहे. अशा पद्धतीने आपल्याला 5 शब्दसमूह विचारले होते आणि कवितेच्या संदर्भात ते कोणत्या अर्थाने आलेले आहेत याचं वर्णन आपण केलेलं आहे. पुढे क्वेश्चन 5 आहे, the poem describes two different pictures of the river in the summer and in rainy season. उन्हाळा आणि पावसाळा या ऋतूंमध्ये नदीची दोन वेगवेगळी चित्र किंवा दोन वेगवेगळी स्वरूप कवितेमध्ये मांडलेली आहेत. म्हणजे उन्हाळ्यात नदी कशी असते ते सुद्धा लिहिलेलं आहे आणि पावसाळ्यात नदी कशी असते ते सुद्धा वर्णन केलेलं आहे. Write down 4 points of contrast in the changing scene of the river. तर आपल्याला विरोधाचे 4 मुद्दे कवितेतील लिहायला सांगितलेले आहेत. उन्हाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये नदीमध्ये कोणकोणते विरोधी बदल होतात ते आपल्याला लिहायचं आहे. आपण पुढच्या स्लाइडमध्ये एक टेबल करून तिथे हे मुद्दे लिहूया. पहिला कॉलम आपल्याला आपण घेतलेला आहे इन समर आणि दुसरा घेतलेला आहे इन मान्सून. तर समरमध्ये काय असतं? Little river water only knee deep. तर समरमध्ये अतिशय नदीमध्ये कमी पाणी असतं, फक्त गुडघ्या इतकं असतं. आणि मान्सूनमध्ये फ्लडेड रिव्हर, नदीला पूर आलेला असतो. आता हा कॉन्ट्रास्ट आहे, विरोधाभास आहे दोन्ही ऋतूंमधला, तो आपण पहिल्या मुद्द्यामध्ये मांडलेला आहे. पुढे बघूया मेंडर्स अलॉंग, म्हणजे उन्हाळ्यामध्ये नदी वळणे वळणे घेत हळूहळू वाहत असते, परंतु मान्सूनमध्ये मात्र करंट गोज स्ट्रॉंग, म्हणजे तिचा जो प्रवाह आहे हा अतिशय वेगाने जोरात धावत असतो, कारण पाण्याचं प्रमाण वाढलेलं असतं. समरमध्ये बँक्स not to steep आणि मान्सूनमध्ये water rises torrent swirls along.
समरमध्ये नदीचे जे किनारे असतात तिथे जास्त पाणी आलेलं नसतं, परंतु पावसाळ्यामध्ये मात्र सगळीकडे पाण्याचा प्रवाह पसरलेला असतो. समरमध्ये no sign of slime, sunshine bright. अजिबात चिखल वगैरे किंवा ओली माती झालेली नसते आणि ऊन पडलेलं असतं कडक. आणि पावसाळ्यामध्ये मात्र the village stirs to life, celebrate rain. पावसाळ्यामध्ये नदीला खूप पाणी येतं आणि याने लोकांच्यामध्ये एक उत्साह, एक आनंद निर्माण होतो, कारण पावसाळ्यामध्ये जे पाणी येतं त्याचा लोकांना पाण्यासाठी उपलब्धता निर्माण होते, शेतीसाठी पाणी उपलब्ध होतं, त्यांना वापरासाठी वर्षभर पाणी उपलब्ध होतं. त्यामुळे पावसाळ्यात नदीला येणारं जे पाणी आहे त्याचा लोकांना खूप उपयोग होत असतो. अशा अर्थाने पावसाळ्यातलं पाणी लोकांसाठी खूप महत्त्वाचं असतं. अशा पद्धतीने समरमधली नदीची परिस्थिती आणि मान्सूनमधली नदीची परिस्थिती यामध्ये तुलनात्मक मुद्दे आपण या कोष्टकामध्ये, या सारणीमध्ये मांडलेले आहेत. क्वेश्चन 6 आहे गेस who I am. इथं एक कोड्यासारखा आपल्याला हा प्रश्न आहे, वर्णन दिलेलं आहे आणि त्यावरून हे कोणाचं वर्णन आहे, मी कोण आहे हे ओळखायचं आहे. खाली आपल्याला काही वाक्य दिलेले आहेत ती वाचूया. I always run, I never walk. मी कायम धावते, मी कधीही चालत नाही. I often murmur but never talk. मी कायम कुजबुजत असते परंतु कधीही मोठ्याने बोलत नाही. I have a bed but never sleep. मला मऊशार गादी असते परंतु मी कधी झोपत नाही. I have a mouth but hardly eat. मला तोंड आहे परंतु मी काही खात नाही. I love to fall but can't climb up. मला पडायला आवडते परंतु मी उठू शकत नाही. Guess who I am, please don't give up. मी कोण आहे याचा अंदाज करा आणि हार मानू नका, अंदाज करत राहा. तर हे सगळं वर्णन वाचल्यानंतर आपल्या लक्षात येईल की हे नदीचं वर्णन आहे, त्यामुळे हु I am याचं उत्तर रिव्हर असं येईल. मी कोण आहे तर नदी आहे, हे सर्व वर्णन नदीचं आहे. पुढे पाहूया, try to translate the above riddle in your medium of instruction in the poetic form. वरती जे आपल्याला वर्णन आलं होतं, जे कोडं आलं होतं, त्या कोड्याचं आपल्याला आपल्या भाषेमध्ये भाषांतर करायचं आहे, परंतु थोडं कवितेच्या प्रकारामध्ये हे भाषांतर करायचं आहे. कवितेतल्या ओळींप्रमाणेच हे भाषांतर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर आपण वरील जे कोड्यात वाक्य होती त्यांचं भाषांतर केलेलं आहे. पहिल्या वाक्याचं भाषांतर होईल, मी तर नेहमीच धावत असते, कधीच चालत जात नसते. इथे थोडंसं कवितेच्या स्वरूपात करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुढे, खूपदा कुजबुजत असते, बोलत मात्र केव्हाच नसते.
मऊ बिछाण्याची जमीन असते पण झोप मात्र माहितीच नसते. मुख तर मला असते पण खाणे होतच नसते. वरून कोसळायची हौस असते पण वरती चढणे शक्यच नसते. ओळखा पाहू मी कोण, कृपया सोडून देऊ नका किंवा हार मानू नका. तर इथे कोडं तेच आहे, त्यामुळे उत्तर सुद्धा आपलं तेच येणार आहे. उत्तर येईल नदी. नदीच्या बाबतीत वरील सर्व वाक्य लागू होतात, म्हणून या प्रश्नाचं उत्तर आपण नदी असं लिहिलेलं आहे. पुढे क्वेश्चन 7 आहे, Imagine you were at a river side class picnic and slipped and fell into the river while playing games. अशी एक कल्पना करायची की आपण नदी किनारी सहलीला गेलेलो आहोत आणि आपण खेळता खेळता घसरून नदीत पडलेलो आहोत. Write in about 12 to 15 lines how your classmates saved you. आणि आपल्या क्लासमेट्स, आपल्या वर्गमित्रांनी आपल्याला वाचवलेलं आहे. हे 10-15 वाक्यामध्ये हा संपूर्ण प्रसंग आपल्याला वर्णन करून लिहायचा आहे. तर पाहूया, आन्सर येईल, It was a rainy season. हे पावसाळ्याचे दिवस होते. Our class picnic went to river side. आणि आमच्या क्लासची पिकनिक रिव्हर साईडला गेली होती. We were playing with ball and tragedy happened. आम्ही बॉल बरोबर खेळत होतो आणि तेवढ्यामध्ये एक दुःखद गोष्ट घडली. I went to pick the ball but I slipped and fell into the river. Me ball घ्यायला गेलो परंतु घसरलो आणि नदीमध्ये पडलो. And river was flooded with strong current. आणि नदीमध्ये खूप जोरात पाणी वाहत होतं. I don't know how to swim. मला पोहता येत नव्हतं. I shouted for help. Our teacher and all the classmates gathered on the bank. मी जोरजोरात मदतीसाठी बोलवायला लागलो लोकांना आणि आमचे शिक्षक आणि सर्व क्लासमेट्स नदीच्या किनारी गोळा झाले. Three of my classmates swam into the river to help me. आणि माझ्या वर्गमित्रांपैकी तिघा जणांना उत्तम पोहता येत होतं. ते पाण्यामध्ये उतरले मला मदत करण्यासाठी. They helped me. त्यांनी माझी मदत केली. They pulled me towards the bank and brought me safe to the bank of the river. त्यांनी मला नदीच्या किनाऱ्याकडे ओढत नेले आणि नदीच्या किनारी अतिशय सुरक्षितपणे ते मला घेऊन गेले. I was unconscious. मी थोडा बेशुद्ध होतो. Our teacher turned me upside down and removed water from my stomach. त्यानंतर शिक्षकांनी मला पालथे झोपवले आणि माझ्या पोटावर थोडा दाब देऊन सगळं पाणी माझ्या तोंडावाटे बाहेर आलं. And I felt well. त्यानंतर मला थोडं बरं वाटू लागलं. Afterwards I thanked my classmates for saving my life. त्यानंतर थोड्या वेळाने मला जेव्हा बरं वाटू लागलं, मी माझ्या वर्गमित्रांचे आभार मानले, त्यांनी माझा जीव वाचवला होता. I shall never forget my classmates. आणि अशा वर्गमित्रांना मी माझ्या आयुष्यामध्ये कधीही विसरणार नाही. अशा पद्धतीने या प्रसंगाचं वर्णन आपण इथे केलेलं आहे. इथे तुम्ही थोडाफार बदल करून तुमच्या हिशोबानेही या प्रसंगाचं वर्णन करू शकता.
या ठिकाणी आपला English Workshop complete होत आहे. यातील सर्व प्रश्नांच्या उत्तरांचा व्यवस्थित अभ्यास करा. सुंदर हस्ताक्षरामध्ये आपल्या वहीमध्ये याचं लेखन करा. धन्यवाद.